नमस्कार मित्रांनो, आज गाडी आलेली आहे तुमची आवडती marutisuzuki कंपनीची स्विफ्ट डिझायर 2017चं मॉडेल आहे. गाडी डिझेलमध्ये आहे मित्रांनो. गाडी बघण्यासाठी नेवासा तालुका, Raj Enterprises, विकास फर्निचर मॉलच्या समोर आहे. मित्रांनो, ही गाडी सगळ्यांच्या आवडीची, सगळ्यांच्या एकदम फॅमिली गाडी आणि सगळ्यांच्या पसंतीची आणि सर्वाधिक विकणारी गाडी आहे. आणि गाडीचे जे ओनर आहे ते सेकंड ओनर आहे. आणि मित्रांनो, लोन वगैरे तुम्हाला याच्यावरती 5 लाख रुपयाच्या आसपास आपण करून देऊ. गाडीची जी ऑफर आहे 6,70,000 रुपये ऑफर आहे. फायनल आपण 6.5 लाख रुपयाच्या आसपास ही गाडी सोडू शकतो. समोर या, अजून काय आहे तर कमी जास्त आपण करू. एक्सचेंजमध्ये कुठलीही two wheeler, three wheeler, four wheeler काही पण आपण घेऊ शकतो. स्क्रीनवर दिलेल्यावरती नंबरवरती तुम्ही कॉल करा. तुमच्या गाडीचे फोटो, गाडीचा RC, सगळी माहिती आम्हाला टाका. आल्टीपल्टीवरती एकच ऑफर तुम्हाला देऊ आणि व्यवहार फायनल करून टाकू. जे आहे जुन्या मालकाकडून आम्ही जशी घेतली त्याच परिस्थितीमध्ये सध्या गाडी आहे. सध्याचं करंट RTO Shrirampur आहे. गाडीचं फर्स्ट ओनर MS 43 होता आणि सेकंड ओनर जे आहे ते MS 17चा आहे. मित्रांनो, गाडी 80-90 हजार किलोमीटरच्या आसपास रनिंग झालेली आहे. गाडी अत्यंत चांगल्या कंडिशनमध्ये आहे आणि 100% तुम्हाला आवडणार आहे. तुम्हाला माहीत आहे स्विफ्ट डिझायर जास्त वेळ थांबत नसती. गाडी VDI व्हेरियंटमध्ये आहे, त्याच्यामुळं गाडीमध्ये सगळ्या फॅसिलिटीज बऱ्यापैकी उपलब्ध आहे. गाडीचे कुशन वगैरे व्यवस्थित, नॉन ॲक्सिडेंटल, पेपर एकदम क्लिअर आहे. गाडीचं इन्शुरन्स देखील चालू आहे सध्या. तर अशा परिस्थितीच्या चांगल्या सुटसुटीत गाड्या येत नसतात, फार क्वचित येतात. आल्या तर जास्त वेळ थांबत नाही. व्यवहारात आपण कमी जास्त करू. या तुम्ही बैठक घ्या आणि आपण दोन शब्दात व्यवहार फायनल करून गाडी देऊन टाकू. मित्रांनो, गाडी ऑटो ट्रान्समिशनमध्ये आहे आणि गाडीचं डिक्की स्पेस जसं तुम्ही बघू शकता एकदम सुंदर, सुटसुटीत, व्यवस्थित आहे. लोन अख्ख्या महाराष्ट्रात सिबिल चांगला असेल तर आपण करून टाकू. गाड्याचा भरपूर स्टॉक आहे, 50-60 गाड्यांचा स्टॉक आहे. स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती कॉल करा, आमच्या ग्रुपला जॉईंट व्हा. ग्रुपला जर तुम्ही जॉईंट झाले तर 2000 रुपयाचा एक्स्ट्रा डिस्काउंट तुम्हाला देऊ. त्या ग्रुपमध्ये तुम्हाला सगळ्या गाड्यांचे फोटो, व्हिडिओ, पूर्ण सुटसुटीत सगळी माहिती व्यवस्थित RC बुकसह पूर्ण बघायला मिळू शकते. जास्त वेळ थांबणार नाही गाडी, लवकर या, दोन शब्दात व्यवहार फायनल करून गाडी घेऊन जा.